Ahilyanagar जिल्ह्यातील संगमनेर शहर येथे गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या आरोपींकडून बारा लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केलाय. अहिल्यानगरचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण कुमार कबाडी यांनी पोलीस पथक तयार करत गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत आदेश देत संगमनेर येथे कारवाई कामी रवाना केलं. दरम्यान पथकाने संगमनेर शहर पोलीस स्टेशन हद्दीत माहिती काढत असताना पथकास साहिल उर्फ साद कुरेशी हा त्याच्या साथीदारांसह शाहिद गणी कुरेशी याच्या घराच्या पत्र्याच्या शेडमध्ये गोमांसाची विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने गल्ली नंबर नऊ जमजम कॉलनी संगमनेर येथील शाहिद कुरेशी यांच्या घराच्या पत्र्याच्या शेडजवळ जाऊन खात्री केली असता तेथे दोन इसम एका टेम्पोत गोमांस भरत असताना आढळून आले. तेव्हा पथकाने त्या ठिकाणी छापा टाकण्याकरिता जात असताना ते दोन इसम पळून जात होते. त्यांचा पाठलाग केला असता एक इसम पोलिसांच्या ताब्यात आला तर एक इसम तेथून पळून गेला. ताब्यात घेतलेल्या इसमास त्याचं नाव विचारलं असता त्याने साहिल उर्फ साद मुस्ताफ कुरेशी असं सांगितलं. तर त्याच्याकडे पळून गेलेल्या इसमाचं नाव विचारलं असता त्यानं तरबेज आणि अलासाब अशी नावं सांगितली. आरोपींकडून त्या ठिकाणावरून बारा लाख एक्केचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. आरोपींविरुद्ध संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून संगमनेर शहर पोलीस अधिक तपास करतायत. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Sangamner, Ahilyanagar.